मालिका खऱ्या अर्थाने कलाकारांना प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी बरेच वर्ष इंडस्ट्रीत काम करूनही त्यांना हवा तसा ब्रेक मिळालेला नसतो. पण मालिकांमुळे मात्र ते घराघरात पोहोचलेले असतात. मराठी मालिका विश्वात असाच एक अमराठी अभिनेता आहे ज्याने आजवर हिंदीतही अनेक भूमिका साकारल्या आहेत, परंतु तो प्रसिद्धी झोतात आला तो एका मराठी मालिकेमुळे. त्याने स्वतः याबाबत सांगितलेलं आहे. हा अभिनेता म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका ठरलं तर मगमधील अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली. अमितने नुकतीच राजश्री मराठीला मुलाखत दिली. यामध्ये त्याने त्याच्या करिअरमधील टर्निंग पॉईंटबद्दल सांगितलेलं आहे. अमितला यामध्ये तुझ्या आयुष्यातील अशी भूमिका कोणती ज्यामुळे तुला असं वाटतं की तुला मोठा ब्रेक मिळाला, असा प्रश्न विचारण्यात आलेला. यावर अमित म्हणाला, ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुनची भूमिका, नाव आणि फेम मला या मालिकेमुळे मिळालेला आहे. अमित पुढे म्हणाला, 2010 साली मी मन उधाण वाऱ्याचे या मालिकेत सिद्धार्थ ही भूमिका साकारलेली होती. त्या काळी ती भूमिका खूप गाजलेली होती. म्हणून तेव्हा मला वाटलेलं की याच भूमिकेमुळे मला प्रसिद्धी मिळाली. पण नंतर फार काही घडलं नाही. या मालिकेनंतर मी मुख्य नायक म्हणून 2-3 शोज केले, पण त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खास काही घडलं नाही. अमित पुढे त्याच्या करिअरमध्ये त्याने काम केलेल्या कलाकृतीबद्दल म्हणाला, आजपर्यंत जवळपास 22 शोज केले. 2 गुजराती, 2 मराठी, 2 हिंदी अशा 6 चित्रपटातही काम केलं. 10-12 मराठी शोजही केले. पण या सगळ्यांमध्ये ठरलं तर मग हा असा एक शो आहे ज्याने मला आयुष्यात एक ओळख मिळवून दिलेली आहे. दरम्यान ठरलं तर मग या मालिकेमध्ये अमित मुख्य नायकाची भूमिका साकारत असून त्याच्या भूमिकेला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. त्याची व अभिनेत्री जुई गडकरीची मालिकेतील ऑनस्क्रीन केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडत असल्याचं मालिकेला मिळत असलेल्या प्रतिसादावरून तसेच सोशल मीडियावरून दिसून येतं. या मालिकेची प्रेक्षकांमध्ये खूप क्रेज आहे. तर तुम्हाला सुद्धा ठरलं तर मग ही मालिका किती आवडते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत, धन्यवाद.